नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spectrum Academy च्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार बावीसच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजची पहिली घडामोड. इजिप्तच्या राष्ट्रपतींना प्रजासत्ताक दिन दोन हजार तेवीस साठी प्रमुख पाहुणे म्हणून भारताने आमंत्रित केले आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी सोळा ऑक्टोबर रोजी इजिप्तच्या अधिकृत भेटीदरम्यान अब्देल फताह अल सिसी यांची कैरो येथे भेट घेतली, तेव्हा औपचारिक निमंत्रण देण्यात आले होते. दोन हजार तेवीस मध्ये भारताच्या अध्यक्षतेखाली जी ट्वेंटी शिखर परिषदेसाठी आमंत्रित करण्यात आलेल्या नऊ अतिथी देशांपैकी इजिप्तचा समावेश आहे. पुढील घडामोड, भारताची पहिली एकात्मिक रॉकेट सुविधा तेलंगणामध्ये सुरू होणार आहे. तेलंगणाचे I T आणि उद्योग मंत्री के टी रामाराव यांनी सांगितले की राज्यात स्कायरूट एरोस्पेसद्वारे हैदराबादमध्ये देशातील पहिले एकात्मिक रॉकेट डिझाईन, उत्पादन आणि चाचणी सुविधा असेल. राज्याचे I T मंत्री के तारक राम राव यांनी स्टार्टअपला राज्यात रॉकेटचे डिझाईन, उत्पादन आणि चाचणीसाठी सुविधा स्थापन करण्यासाठी पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. स्कायरूट एरोस्पेसच्या विक्रम एस रॉकेटचे यशस्वी प्रक्षेपण साजरा करण्यासाठी टी हब येथे आयोजित कार्यक्रमात त्यांनी भाग घेतला होता. पुढील घडामोड, तमिळनाडू सरकारने मदुराईमधील अरिट्टापट्टी गावाला जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित केले आहे. अरिट्टापट्टी गावात एकशे एकोणचाळीस पॉईंट त्रेसष्ट हेक्टर आणि मीनाक्षीपुरम गावात त्रेपन्न पॉईंट आठ हेक्टर क्षेत्र समाविष्ट असलेली जागा अरिट्टापट्टी जैवविविधता हेरिटेज साईट म्हणून ओळखली जाणार आहे. पुढील घडामोड, पी टी उषा या भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या पहिल्या महिला अध्यक्ष झाल्या. भारताच्या कायदा आणि न्यायमंत्र्यांनी ट्विटरवर दिग्गज भारतीय खेळाडूंचे अभिनंदन करण्याची घोषणा केली. त्यात पी टी उषा या I O एच्या पहिल्या महिला अध्यक्ष झाल्या आहेत. पुढील घडामोड, ऑस्ट्रेलियाला हरवून कॅनडाने पहिले डेव्हिस चषक जिंकले आहे. दोन हजार बावीस डेव्हिस कप ही डेव्हिस कपची एकशे दहावी आवृत्ती आहे. ही पुरुष टेनिसमधील राष्ट्रीय संघामधील स्पर्धा आहे. हे रॅक्युटनद्वारे प्रायोजित आहे. रशियन टेनिस फेडरेशन हे गतविजेते होते, परंतु युक्रेनवर दोन हजार बावीसच्या रशियन आक्रमणामुळे ते आणि बेलारूस आंतरराष्ट्रीय स्पर्धामधून बाहेर पडले. फायनलच्या दुसऱ्या सामन्यात फेलिक्स ऑगर अलियासिमने ऑस्ट्रेलियाच्या अलेक्स डी मिनौरचा सहा तीन सहा चार असा पराभव करून कॅनडाने पहिले डेव्हिस चषक विजेतेपद पटकावले. पुढील घडामोड, ई गव्हर्नन्सच्या राष्ट्रीय पुरस्काराअंतर्गत ई ग्राम स्वराज आणि पंचायत राज मंत्रालयाने सुवर्ण पुरस्कार जिंकला.
पंचायत राज मंत्रालयाच्या ई पंचायत मिशन मोड प्रकल्प यांनी ई गव्हर्नन्ससाठी राष्ट्रीय पुरस्कारांच्या डिजिटल परिवर्तनासाठी सरकारी प्रक्रियेतील उत्कृष्टता री इंजिनिअरिंग श्रेणी अंतर्गत सुवर्ण पुरस्कार जिंकला आहे. पुढील घडामोड, डिअर डायरी या चित्रपटाला भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या पंच्याहत्तर Creative Minds of Tomorrow Talent कॅम्पसचे विजेता म्हणून निवडले गेले. डिअर डायरी या विजेत्या चित्रपटाने एका महिलेची कथा सांगितली आहे, जिला तिच्या बहिणीला भेटल्यावर तिच्या भूतकाळातील आघातांना सामोरे जावे लागते. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्पेक्ट्रम अकॅडमीचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद.